प्रश्न क्रमांक नऊ हजार एकशे महोदय महोदय माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलेली आहेत आणि त्यामध्ये स्पष्ट अनियमितता झालेली आहे विसंगत पद्धतीनं कारवाई झालेली आहे निदर्शनास येत आहे मी जो एक नंबरला प्रश्न विचारला होता की तुकडेबंदी कायदा असताना जमिनीचे सोळा तुकडे करून सद्दर खरेदी जमीन खरेदी खातात बैल गोट्याकरिता खरेदी केलेली आहे का माननीय मंत्री महोदयांचं उत्तर आहे की हो हे खरं आहे म्हणजे तुम्ही तुकडेबंदी असताना सोळा तुकडे केलेले आहेत आणि दुसरा प्रश्न आहे की मालेगावमध्ये स्टॅम्प वेंडर जाकीर व आरिफ अब्दुल लतीफ या दोन्ही साथीदारांनी मिळून जमिनीवर रहिवासी बांधकाम केले व त्याची विक्री करून खरेदीदारांची व शासनाची फसवणूक केल्याचे निदर्शनास येत आहे आणि ह्याला उत्तर असं दिलंय की बाबा डीडीआर साहेबांनी सांगितलं की हे काय खरं नाही आता त्याच्या पुढं गेल्यानंतर तिसरा प्रश्न आमचा असा आहे की जवळपास सोळाशे बैलगोट्यांची नोंद आहे आणि या बैलगोट्यांना तुम्ही बांधकाम परवाना देण्याची आवश्यकता होती आणि उत्तरामध्ये दिलं की आम्ही बांधकाम परवाना कुठलाही दिलेला नाही आणि म्हणून माझं माननीय मंत्री महोदयांच्याकडं स्पेसिफिक प्रश्न आहेत जर डी डी आर साहेबांनी आपल्याला चुकीची माहिती दिलेली आहे कारण तुकडेबंदी कायदे असताना सोळा तुकडे केलेले आहेत डी आर यांच्यावरती काय कारवाई करणार नंबर एक मालेगावचे उपविभागीय अधिकारी आहेत यांनी सोळा तीन दोन हजार तेराला मौजे संगमेश्वर तालुका मालेगाव येथील गट नंबर अमुक अमुक ही वर्ग दोन ची जमीन त्यांनी एक केलेली आहे आणि हा जो त्यांचा निर्णय आहे तो निर्णय अप्पर जिल्हाधिकारी यांनी दिनांक सोळा सात चौदा दोन दोन हजार तेवीसला रद्द केला आहे म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं परवानगी दिली होती नंब वर्ग भोगवटदार दोनची जमीन एक केली होती आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांनी रद्द केलेली आहे आणि मग ही विसंगती आहे माननीय उपविभागीय अधिकारी जे दोन हजार तेराला होते त्यांच्यावरती आपण कारवाई काय करणार आहात नंबर एक नंबर दोन डीडीआरने आपल्याला चुकीची माहिती दिली त्याबद्दल डीडीआरवरती आपण कारवाई काय करणार आहात आणि मग तुम्ही जे दोघ जण आहेत ज्यांनी ही जमीन फसवून लोकांना दिलेली आहे त्यांच्यावरती आपण फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का आणि ज्या जमिनीमध्ये जो ग्रीन बेल्ट होता ग्रीन झोन होता ज्याच्यामध्ये कुठलाही बांधकाम परवाना नाही बांधकाम परवाना नसताना तुम्ही मान्य केलं की कुठलाही बांधकाम परवाना दिला नाही तिथं अनाधिकृत बांधकाम केलेली आहेत ती अनाधिकृत बांधकामं तात्काळ निर्गमित करण्याच्या सूचना आपण देणार आहात का हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहे मान्य अध्यक्ष महोदय माननीय गोपीचंद यांनी अत्यंत महत्वाचा प्रश्न या सभागृहात आणला आहे खर तर मौजे संगमेश्वर येथील गट नंबर एकशे चौदा बटे अ एक चौदा बटे अ आणि मौजे गुगळगाव येथील गट नंबर दोनशे त्रेपन्न असा हा दोन गट आल्याबद्दल आणि अध्यक्ष मोदय मुळात हा प्रश्न सुरू झाला या ठिकाणी जे आपण भूखंडाची अदलाबदली करतो जमिनीची अदलाबदली करतो अध्यक्ष महोदय दोन हजार दोनचं परिपत्रक असं आहे की भूखंडाची अदलाबदली करायची असेल किंवा शेतीची अदलाबदली करायची असेल तुम्हाला माझी जमीन माझी तुम्हाला जमीन करायची असेल तर ती सलग असावी लागतं पण आमचा हा महाशय जो आहे उदय किसवे एच ओ यांनी संगमेश्वर संगमेश्वरची जमीन गुगळगावला शाप केली आणि गुगळगावची जमीन संगमेश्वरला स्वा केली म्हणजे अदलाबदली केली सलग असली पाहिजे ते परिपत्रक आहे पण गावाच्या गावात बदलून टाकलं आणि त्यामुळं उदय किसबे जो आमचे उपविभागीय अधिकारी आहे यांना आम्ही निलंबित करतो आहे आणि यांना निलंबित करून त्याची एक महिन्याच्या विभागीय चौकशी करून पुढचे याची कडक शिक्षा याच्यावर आम्ही पुन्हा करणार आहोत दुसरा अध्यक्ष महोदय या ठिकाणी गोपीचंदजींनी सांगितलं जे सुरुवात इथं झाली आहे या जमिनीची मग त्याचे सोळा विभाग पडले मग त्यावर जवळपास दोनशे बहात्तर त्या ठिकाणी तुकडे पडले तुकडे बंदी कायद्याचं उल्लंघन झालं एम आर टी पी कायद्याचं उल्लंघन झालं विदाऊट येने विदाऊट टी पी या ठिकाणी हे तुकडे झालेत गोपीचंदजी ही गोष्ट खरी आहे आणि त्यामुळं दोनशे अठ्ठावन्न दस्त या ठिकाणी नोंदणी करण्यात आले ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळं ह्या दोरा दोन हजार तेरा ते एकोणीस या काळात सहा वर्ष काळामध्ये जे तिथले आपले मुद्रांकर अधिकारी होते श्री भुरके आहेत श्री गावित आहेत श्री कापडणे आहेत श्री गुप्ते आहेत श्री हिरे श्री कळसकर श्री मुतीराळे आणि वाणी या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनाधिकृत दस्त या ठिकाणी नोंदणी केली आहे याचीही विभागीय चौकशी आ... पद्धतीनं जे अधिकारी काम करतायत तर हे सगळं आता स्पष्ट झालंय की यांनी चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या अधिकाराचा गैरवापर केलेला आहे तर यांच्यावर पण निलंबनाची चौकशी करा निलंबनाची कारवाई करा आणि त्यांची चौकशी लावा ही माझी मागणी आपल्याकडं अध्यक्ष महोदय आठ अधिकारी आठ अधिकारी आहेत दोन हजार दोन हजार तेरा ते एकोणीस या काळातल्या आठ या ठिकाणी मुद्रांक अधिकाऱ्यांनी चुका केल्या आहेत मी उपविभागीय अधिकारी ए ला निलंबित केला आहे पण मला माननीय गोपीचंदीला विनंती करायची आहे की या सात दिवसामध्ये या आठ अधिकाऱ्यांनी कुठले कुठले दस्त कसे कसे त्या ठिकाणी चुकीचे नोंदवले आहे याची संपूर्ण विभागीय चौकशी करून किंवा प्रायमरी आता तर विभागीय चौकशीला वेळ लागतो एक दीड ता एक दीड महिना दोन महिने प्राथमिक चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी याबद्दलची जी पुढची कारवाई ती पूर्ण करू ती सभागृहाला मी जाहीर करील पण मात्र विभागीय चौकशी याची करून पण मी निलंबित केला आहे आणि या पूर्ण प्रकरणात स्टॅम्प आरिफ अब्दुल लतीफ या दोन लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे जे गैरव्यवहार केले याच्यामध्ये साथ दिली आहे त्यामुळं या गैरव्यवहार व्यवहारामध्ये जे जे लोक असतील त्या सर्वावर फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे प्रश्न क्रमांक सहा सन्माननीय